नमस्कार मंडळी, आपण पाहतात Vijay Shelavale shahapurkar हा चॅनल. तर आपल्याला आतुरता लागली सध्या ती म्हणजे दिवाळी बोनस. दिवाळी बोनस कधी का याची माहिती सर्व डिटेल्स आपल्याला मिळेलच. तत्पूर्वी आपण माझ्या चॅनलला नवीन असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑल ऑप्शनला सिलेक्ट करा, कारण आपले सर्व व्हिडिओ आपल्याला त्वरित उपलब्ध होतील. आपल्याला आत्ताच मागच्या आठवड्यात आपल्या मुंबई व ठाणे जिल्हा सुरक्षा रक्षक मंडळात कामगार मंत्र्यांनी ऐतिहासिक भेट दिली आणि त्यामध्ये ट्रेनिंगचा महत्त्वपूर्ण त्यांच्या स्वतःहून चर्चेमध्ये विषय घेतला. उत्कृष्ट ट्रेनिंग झाली पाहिजे आणि त्यानंतर लगेचच आम्ही आपल्या शहापूर मुरबाड महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती यातर्फे नेहमी साहेबांची भेट घेत असतो. तसेच साहेबांचं योगदान आपल्या प्रत्येक गोष्टीमध्ये महत्त्वपूर्ण आहे. माननीय अध्यक्ष डोके साहेबांनी खाकी वर्दीच्या लढ्यामध्ये सुद्धा आपल्याला किंवा आपल्या सहकारी संघटनांना यथोचित सहकार्य केलं, यथोचित मार्गदर्शन केलं. त्याचप्रमाणे आपल्या <clears throat> Sanpada मंडलात म्हणजे ठाणे जिल्हा मुंबई मंडलात कपडा वाटप होत नव्हता, शिवून मिळत होता. त्यासाठी आपल्या शहापूर मुरबाड ठाणा मुंबई पूर्ण पुणे संपूर्ण महाराष्ट्र राज्य या समूहाच्या आपल्या सर्व प्रतिनिधींनी साहेबांना विनंती केली. त्याचबरोबर काही आमदार साहेब, सहकारी संघटना या सर्वांच्या प्रयत्नाने पुनश्च एकदा कपडा वाटप आपल्या सर्व सुरक्षा रक्षकांना चालू केला. आणि आता दिनांक 1 ऑक्टोबर 2024 म्हणजे आत्ताच्या बुधवारी आपल्या शहापूर मुरबाड एकता संघर्ष समितीचे विशेष प्रतिनिधी मी स्वतः Vijay Shelavale, आपले प्रकाश जे हरददादा, त्याशिवाय एक आपले भोईरदादा, आम्ही टीम सर्वांना कॉल करून विचारलं होतं, पण त्यांना काही कारण ड्युट्यांच्या वेळेअभावी येता आलं नाही. तर आम्ही आमच्या समेत तिघांनी साहेबांची विशेष भेट घेतली आणि त्याच्यामध्ये विशेष चर्चा केली. त्याच्यामध्ये आता गेलोच होतो तर आपल्या आतुर सर्व सुरक्षा बांधवांना आता दिवाळी आलेली आहे तोंडावरच आणि त्याची आतुरता असते. त्याशिवाय काही यांना PFची पण आतुरता असते, त्या PFची माहितीची आतुरता असते, त्याची सुद्धा माहिती आपण घेतलेली आहे मंडळातून. तर आता दिवाळी बोनस जो आहे त्याची माहिती अशी घेतली तर येत्या 10 ते 15 तारखेच्या आतमध्ये आपल्या सर्वांच्या अकाउंटला, पगार अकाउंटमध्ये आपला बोनस येणार आहे. ही सर्वात मोठी आनंदाची बातमी आहे, म्हणजे आपली दिवाळी ही गोड जाईल. त्याशिवाय राहिला विषय आपल्या PF पावतीचा, तर PF पावतीचा विषयामध्ये तो सुद्धा मी PF डिपार्टमेंटला जाऊन चौकशी केली. त्यामध्ये येत्या पुढील महिन्याच्या नोव्हेंबर महिन्याच्या एंडिंगपर्यंत आपल्या ॲपमध्ये सानपाडा मुंबई ठाणे जिल्हा सुरक्षारक्षक मंडळाच्या ॲपमध्ये आपल्याला पावती दिसेल असं यथोचित माहिती आपल्याला मिळाली आहे. त्याशिवाय आपण दुसरा विषय जो घेतला तो म्हणजे विशेष आता जो साहेबांनी स्वतःच्या म्हणजे कामगार मंत्री साहेबांनी स्वतःच्या मुखाने उत्कृष्ट ट्रेनिंग झाली पाहिजे, तर ती ट्रेनिंग होण्यासाठी आता समजा पोलीस काही लोकांचे काही जे आपले आपल्या डिपार्टमेंटवर, आपल्या विभागावर सुरक्षारक्षक मंडळाला अतिक्रमण करतात, त्यांच्यासाठी स्पेशल ट्रेनिंगचं सेंटर आहे किंवा ते कोणाच्या पोलीस ट्रेनिंग सेंटरच्या मार्फत ट्रेनिंग घेत असतात. त्यासाठी आपल्या मंडळाचं सुद्धा विशिष्ट किंवा विशेष असं ट्रेनिंग सेंटर पाहिजे. तर ते त्यासाठी किती जागा उपलब्ध लागेल किंवा ते किती <clears throat> क्षेत्राचं पाहिजे आणि त्यासाठी जागेची रिक्वायरमेंट कुठकुठल्या पद्धतीने घेता येईल आणि त्याची प्रोसेस काय असेल याबाबत सविस्तर चर्चा साहेबांशी आपण केलेली आहे, आपल्या समूहामार्फत केली आहे. आणि आपला समूह आपल्या सुरक्षारक्षक बांधवांच्या सदैव सोबत आहे. आणि आमचा तर यथोचित असाच मार्ग आहे की आपल्या मंडळावर अतिक्रमण जे होत आहे ते कसं थांबेल त्यासाठी विशेष ट्रेनिंग जर दिली ही कालाची गरज आहे. आणि जर आपल्याला याच्या सध्याच्या जमान्याशी किंवा सध्याच्या वातावरणाशी आपल्याला जर मॅच व्हायचं असेल तर प्रत्येक सुरक्षा रक्षक अपडेट झालाच पाहिजे. त्यासाठी आपल्याला स्वतःचं ट्रेनिंग सेंटर हवं आहे आणि ते स्वतःचं ट्रेनिंग सेंटरसाठी सर्वांच्या अध्यक्ष साहेब, त्याशिवाय सहकारी संघटना प्रतिनिधी या सर्वांच्या मदतीनं आपण सुद्धा थोडंफार जसं वेळ मिळेल तसं आपण प्रयत्न करू. तसेच आमदार साहेब आपले जे आपल्याला येतो प्रत्येक वेळेला मदत करतात त्यांच्यामार्फत सुद्धा आपण प्रयत्न करू. कारण जर सुरक्षा रक्षक टिकला तरच संघटना टिकतील, हे माझी सर्व संघटना प्रतिनिधींना विनंती आहे. त्यासाठी सर्व संघटनांनी सुद्धा या विषयासाठी विशेष मेहनत घेऊन आणि ट्रेनिंग सेंटरचा विषय यथोचितपणे मार्गी लावलाच पाहिजे असं माझं वैयक्तिक मत आहे. त्याशिवाय जशी आता येत्या 29-30 तारखेला सप्टेंबर आपल्या मंडळामध्ये, मुंबई व ठाणे जिल्हा मंडळामध्ये जी विशेष भरतीचा मी मागचा व्हिडिओ बनवला होता, त्यामध्ये जे आपले रिटायर जवान आहेत, जसं अग्निवीर आहेत, अशाच प्रकारचे BSF वगैरे असे काही पोलीस खात्यामध्ये भरती झालेले किंवा काही मध्ये सोडून दिलेले काही जवान असतील, रिटायर झालेले जवान, त्यांना 15 वर्षाची सर्व्हिस असते, त्यानंतर ते रिटायर होऊन घरी असतात, तर त्यांना डायरेक्ट भरती केलं जाणार आहे आपल्या मंडळामध्ये. त्यांचं कुठल्याही प्रकारचं ग्राउंड घेतलं जाणार नाही किंवा त्यांना वयाची अट नसणार आहे. याच्याने काय होईल, आपल्याला प्रॉपर ट्रेनिंग झालेलं आणि गनचं स्वतः वापरत असलेले असे अनुभवी आणि एकदम बोलले म्हणजे एकदम परिपक्व असे सुरक्षा रक्षक म्हणजे मोठ्यामध्ये सोन्याचा खजानासारखे ते आपल्या मंडळाला उपलब्ध होतील. आणि अशाने अशा प्रत्येक महाराष्ट्रातील मंडळामध्ये जर असे सुरक्षारक्षक, विशेष सुरक्षारक्षक भरती होऊन सैन्य, रिटायर सैन्यामधले जे जवान आहेत त्यांना जर आपल्या मंडळात भरती करून त्यांना स्पेशली, साहेबांशी आम्ही चर्चा केली, त्यांना स्पेशली असं कामगार मंत्र्यांसोबत चर्चा करून स्पेशली त्यांना दर्जा देण्यात यावा आणि त्यांचा वापर गनमॅनसाठी किंवा विशिष्ट एक दोन पदासाठी वापर करण्यात यावा. याच्याने आपल्या मंडळावर जे अतिक्रमण चालू आहे ते त्वरित थांबण्यासाठी उपाययोजना चालू होतील आणि त्याला सोबत म्हणून प्रयत्न म्हणून आपल्यासाठी स्पेशल वैयक्तिक आणि विशेष असं ट्रेनिंग सेंटर प्रत्येक मंडळाला हवं आहे आणि ते जर असेल तर यापुढे मंडळाचा कोणीही हात धरू शकत नाही आणि आपल्या मंडळावर कोणत्याही प्रकारचं अतिक्रमण होणार नाही. राहिल्या इतर छोट्या मोठ्या गोष्टी तर त्या सर्व सहकारी संघटना आहेत, त्या खूप मेहनत घेत आहेत आणि अशाच प्रकारे सर्वांनी एकजूट होऊन एक एक विषय मार्गी लावला तर मला नाही वाटत का याच्यापुढे कुठल्याही गोष्टीला सुरक्षारक्षक कमी पडतील आणि कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण होतील. आणि यापुढे हजारो लोकांना या आपल्या सुरक्षा मंडळ जर टिकले प्रत्येक आपल्या महाराष्ट्रातील, तर हजारो लोकांना, हजारो आपले सुशिक्षित बेरोजगार आहेत त्यांना नोकऱ्या सुद्धा उपलब्ध होतील. त्याच्याने हजारो कुटुंबांचं जीवनमान, कुटुंब सुखी समाधानी जीवन जगतील. या सर्वांनी याचा विचार करावा असं मला वाटते. त्यासोबत आपल्याला जो ID भेटतो त्या ID विषयी सुद्धा आम्ही विशेष चर्चा केली त्या अध्यक्ष साहेबांशी आणि तो सुद्धा उत्कृष्ट क्वालिटीचा ID भेटला पाहिजे प्रत्येक सुरक्षारक्षक बांधवाला. त्याचबरोबर त्याला जी आपली लेसपट्टी असते त्याच्यावर समजा प्रत्येक जसं शासनाचा जो कर्मचारी असतो त्याच्यावरती महाराष्ट्र शासन असं नाव लिहिलेलं असतंय, त्याचप्रमाणे आपणही महाराष्ट्र शासनाचं मंडळ आहे. लेसवरती महाराष्ट्र शासन स्थापित जसं आयडीवरती लिहिलेलंच आहे ऑलरेडी, जे आहे तेच आपण मागणी केलेली आहे. ते लेसवरती महाराष्ट्र शासन स्थापित आणि ज्या मंडळात ते कार्यरत आहेत त्या मंडळाचं नाव जरी टाकलं तरी चालेल, असं आमचं वैयक्तिक मत आम्ही त्यांच्यासमोर साहेबांच्या समोर मांडलेलं आहे. आणि त्याशिवाय दुसरी अशी चर्चा केली की मागच्या वर्षीचा विषय आपण आपल्या शहापूर मुरबाड महाराष्ट्र राज्य एकता संघर्ष समिती शहापूर मुरबाड ठाणे पुणे मुंबईसह संपूर्ण महाराष्ट्र यासाठी आपण एक ग्रुप केलेला होता आणि या ग्रुपतर्फे आपण प्रत्येक सुरक्षारक्षकाच्या ज्या ज्या अडीअडचणी आहेत, आपल्याला जसं वेळ मिळेल, जसं ज्या ज्या गोष्टी अवगत होतील त्या गोष्टी आपण साहेबांच्या कामगार मंत्र्यांच्या समोर मांडलेल्या आहेत आणि त्या मार्गी लावण्यासाठी खूप प्रयत्न केलेले आहेत. त्यासाठी आपल्याला आमदार खासदार साहेबांनी सुद्धा विशेष सहकार्य केलेले आहे. त्यासाठी गेल्या वर्षी आपण असंच एक छोटासा दिवाळी भेट कार्यक्रम केलेला होता आदिवासी लोकांच्यासाठी, त्यांना दिवाळीसाठी आनंदाची जावं. तर आपल्या प्रत्येक सुरक्षा रक्षकाकडून जे जे इच्छुक आहेत, जे आपल्या मनोभावे छोटीशी आपण कोणाला तरी दान स्वरूपात देण्यासाठी एक प्रेरणा निर्माण होते आणि काही लोक मनोभावे देतात. तरी मला असे ह्या महिन्यामध्ये जवळजवळ खूप आपल्या सुरक्षा रक्षक बांधवांचे कॉल आले की साहेब की या वर्षी सुद्धा आपल्या ग्रुपतर्फे दिवाळी भेट कार्यक्रम करणार आहेत. कारण की मागच्या वर्षी आपण जो केला होता त्याच दरम्यान आचारसंहिता लागली होती आणि आपले विशिष्ट जे साहेब होते, अध्यक्ष डोके साहेब यांच्या हस्ते आपण ते देणार होतो. मागच्या वर्षी आपल्या दिवाळी भेट कार्यक्रमासाठी उपस्थित आपले अधिकारी माननीय डोके साहेब, अध्यक्ष मुंबई ठाणे जिल्हा सुरक्षा मंडळ, या दरम्यान आपली आचारसंहिता चालू होती, त्यामुळे साहेबांची स्ट्रिक्ट आम्हाला सूचना होती की कोणालाही बोलू नका आणि अशा गोष्टी आपल्याला फोटो किंवा व्हिडिओ साहेब शासनापर्यंत जर पोचले तर काही प्रॉब्लेम होऊ शकतो. त्या अर्थाने आपण कोणाला सांगितलं नव्हतं. परंतु यावर्षी साहेबांची त्या संबंधित सुद्धा आपण भेट घेतली दिवाळी भेट कार्यक्रमासाठी आणि त्यासाठी साहेब आपल्याला वेळ देणार आहेत. आणि जर जर दिला त्यांच्या, कारण त्यांच्याकडे आता 2-4 आल्यामुळे त्यांना वेळ भेटेल की नाही ते शाश्वती नाही, पण मंडळापैकी कोणतरी अधिकारी उपस्थित आपल्या कार्यक्रमासाठी राहीलच आणि आपल्याकडून जे जे दान स्वरूपात देता येईल दिवाळी भेट कार्यक्रमासाठी आपण आदिवासी वाडीसाठी आपण एक छोटासा कार्यक्रम करणार आहेत. ते यथोचित मनोभावे ज्यांना ज्यांना द्यायची इच्छा असेल त्यांनी 100 रुपये, 200 रुपये असे आपल्या वर्षाच्या एका कमीत एक आपल्या हातून छोटासा दानधर्म एखाद्या कुटुंबाची, एखाद्या आदिवासीच्या घरची दिवाळीच्या यासाठी छोटासा हातभार आपण करावा असं मला वाटतंय. आणि आम्ही त्या संबंधीची माहिती पूर्णपणे सूचना वगैरे कधी काय तारीख वगैरे कशी असेल, पत्ता कुठे काय असेल ते आम्ही डिटेल्समध्ये ग्रुपमध्ये टाकू. आणि तेही सर्व माहिती मिळाल्यानंतर
तरी ज्या ज्या सुरक्षा रक्षकांना आपल्या दिवाळी भेट कार्यक्रमासाठी उपस्थित राहता येईल त्यांनी जरूर उपस्थित राहावे असं मी आपल्या ग्रुपतर्फे सर्वांना सांगतोय. तरी अशाच प्रकारे पाहण्यासाठी आपण पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.